Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या खासदार शरद पवार यांना कागल इथल्या वनमित्र संस्था आणि शिवराज्य मंचच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. दूधगंगा नदीकाठावरील पश्चिम भागातील गावांना पुराच्या पाण्याचा फटका बसतोय. त्यामुळे दूधगंगा नदीवरील जुना पूल पाडून पिलरचा पूल बांधावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. कागल इथं दूधगंगा नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूला टाकलेल्या भरावामुळे नदीकाठच्या गावांना पुराच्या पाण्याचा फटका बसतोय. महामार्गाच्या सहा पदरीकरणाच्या कामात नवीन पूल उभारण्यात येतोय. मात्र हा पूल पिलरवर उभारण्यात यावा यासह अन्य मागण्यांचं निवेदन कागलच्या वनमित्र संस्था आणि शिवराज्य मंचच्या वतीनं खासदार शरद पवार यांना देण्यात आलंय. करनूर, कागल, वंदूर, सिद्धनेर्ली, शंकरवाडी, शेंडूर या गावांना दरवर्षी पुराच्या पाण्यामुळे होणाऱ्या नुकसानीला सामोरं जावं लागतंय. पुराच्या पाण्याला अडथळा ठरणारा जुना पूल पाडण्यात यावा अशीही मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. दरम्यान महामार्ग प्राधिकरण प्रशासन आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना याबाबत माहिती देऊन पाठपुरावा करण्याची ग्वाही खासदार पवार यांनी कार्यकर्त्यांना दिली. यावेळी अशोक शिरोळे, सचिन घोरपडे, विनायक उपाध्ये, सुनील गुदले, नानासो बरकाळे उपस्थित होते.